वडिलांनी मला जो एक मंत्र दिला आहे, तुझ्याकडे जर आत्मबल असेल, आत्मबल, ज्योतिषाकडे जाऊ नकोस, कुंडली दाखवू नकोस, हात दाखवू नको, निराळ्या पद्धतीने दाखव.
नवयुवकांचा स्वाभिमान ज्ञानराज चौगुले. बाळासाहेबांचे मनी घेऊन विचार, एकनाथ शिंदे साहेब आमचे शूर सरदार. आदर्श हे आमचे गुरुवर्य रवी सर, सोबती सज्ज सारा शिवसेना परिवार. जनसेवेसाठी त्यांनी सारे जीवन वाहिले. ही जनता सारी बोले ज्ञानराज.
वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचे आराध्य दैवत तथा बसवशरण साहित्याचे रक्षण करणारे संत कक्कय्या महाराज यांची जयंती धाराशिवच्या उमरगा शहरात अठ्ठावीस मार्चला समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदंग आणि तलवारबाजी कसरत मिरवणुकीत ठरले मुख्य आकर्षण. प्रारंभी संत कक्कय्या महाराजांच्या प्रतिमेचं पूजन सामाजिक कार्यकर्त्या तथा शिवसेना युवा सेनेच्या मराठवाडा निरीक्षिका आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या सानिध्यात भव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत काही युवकांनी तलवारबाजी आणि लाठीकाठी फिरविणे तसेच नानाविध कसरत करताना दिसून आले. या कसरतीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मिरवणुकीदरम्यान सायंकाळी सातच्या सुमारास मुस्लिम धर्मियांच्या रोजा सोडण्याच्या प्रहरात अजान होताना या मिरवणुकीतील सर्व संगीत वाद्य नृत्य गीत थांबविले आणि काही मिनिट कसलाही आवाज न करता मिरवणूक शांततेत जात असल्याचंही निदर्शनास आलं. मिरवणुकीत शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनीही हजेरी लावत युवकांना मार्गदर्शन करताना दिसून आले. यावेळी पोलीस मित्र संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष संदीप चौगुले यांच्यासह जितेंद्र चौगुले, गणेश सूर्यवंशी, अंबादास सोनकवडे, ज्योतिर्लिंग सोनकवडे, बालाजी चौगुले, मनोज कावळे, रणजित कटके, युवराज कावळे, विशाल कटके, अरुण इंगळे, खंडू कटके, लक्ष्मण खरटमोल आदींसह मोठ्या संख्येनं समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.